हाय सगळ्यांना, तर चला Twins Powerमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आज व्हिडिओ अशासाठी बनवणार आहे की आपला चॅनल मॉनिटाईज होऊन 4-5 महिने झालेले आहेत जवळपास आणि त्याच्यानंतर मी मॉनिटायझेशन ऑनच केलं नव्हतं. माझ्याकडनं म्हणजे राहून गेलं ते, आज करू उद्या करू नंतर करू. तर ही माझी खूप मोठी चूक झाली. म्हणूनच म्हटलं आज चला तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून तुमचा कोणाचा चॅनल जर मॉनिटाईज झाला म्हणजे होत आला असेल तर तुमच्याकडनं सुद्धा त्यात दिरंगाई होऊ नये, वेळ तुमचा वायाला जाऊ नये. कारण मॉनिटायझेशन ऑन केल्यानंतरच यूट्यूब आपलं ते म्हणजे आपलं यूट्यूब ते काउंट करत असतं, ते व्ह्यूज आपले पकडत असतं. आपल्या म्हणजे आपण गुगल ॲडसेन्स अकाउंट वगैरे खोलतो ना, तर ॲड आल्यानंतर आपला काय असतो तो आपलं अर्निंग होत असतं. तर म्हटलं चला माझी जी चूक झाली ती तुमच्याबरोबर शेअर करावी, जेणेकरून तुमची चूक होणार नाही. आणि ज्याचा कोणाचा चॅनल मॉनिटाईज होण्याच्या जवळपास आलेला आहे तर ते चॅनल आपला मॉनिटाईज झाला, आपले 4000 तास कंप्लीट झाले आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर की आपल्याला लगेच कळालं की आपण लगेच त्याचं मॉनिटायझेशन ऑन करू, गुगल ॲडसेन्स अकाउंट वगैरे खोलून जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित. त्यामुळं म्हटलं चला तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर करते. आणि मला चॅनल माझा मॉनिटाईज झाल्यानंतर उशीर झाला, त्याच्यामुळे माझे ते काही महिने जे आहेत ना त्यात गॅप पडला. म्हणून म्हटलं की म्हणजे तुमच्याकडून ही चूक होऊ नये, त्यामुळं तुम्ही लवकरच तुमचं अकाउंट चालू करा, म्हणजे ॲडसेन्स अकाउंट. आणि आता खूप छान वाटतंय मला की आपले प्रत्येक व्हिडिओचं काउंटिंग सुरू आहे. आणि आपण बरेच जण म्हणतात की बघा काही काही म्हणतात की आठवड्यातून 1-2 व्हिडिओ टाकावेत, पण मी तर म्हणते जितके तुम्ही व्हिडिओ टाकाल ना तितकं तुमचे व्ह्यूज वाढणार आहे, तितकं तुमचं काउंटिंग वाढणार आहे. पर डे तुमचं काउंटिंग वाढत असतं आणि प्रत्येक दिवसाचं तुमचं काउंटिंग वाढलं की जितके जास्त व्हिडिओ तितकं तुमचे व्ह्यूज वाढणार आहेत. त्यामुळं तुम्हाला शक्य असेल तितके व्हिडिओ तुम्ही टाकत राहा, तुमचे व्ह्यूज त्याने वाढणारच आहेत आणि तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे, तुमचं अर्निंग जास्त वाढणार आहे. जितके व्ह्यूज वाढणार तितके तुमच्या ॲड पाहिल्या जाणार. आणि चॅनलवर आपण जेव्हा मॉनिटायझेशन ऑन करतो तेव्हा ॲडचंसुद्धा आपण ॲड कुठे लावायच्या, सुरुवातीला, मिडलला, एंडला, हे आपल्यावर असतं. त्या पद्धतीत आपण ॲड्स अरेंज करू शकतो. तर जसे आपले व्ह्यूज असतील. आणि कसं असतं की व्हिडिओची क्वालिटी कशी ओळखायची, तर आपला जवळपास व्हिडिओ 1 मिनटाच्या वर जर आपल्या व्ह्युअर्सने पाहिला तर आपला व्हिडिओ हा चांगल्या क्वालिटीचा आहे. मग तुम्ही तो कोणत्याही ह्याच्यात बनवा, कोणत्याही तुमच्या ॲपवरनं बनवा. तर 1 मिनटाच्या वर गेला की समजायचं आपल्या व्हिडिओची क्वालिटी चांगली आहे, ती आपल्या व्ह्युअर्सला आवडते आणि सगळ्यांना आवडते, त्याच्यामुळे आपले व्ह्यूज पण वाढतात, आपला रेव्हेन्यूसुद्धा वाढतो, आपलं अर्निंग फास्ट होतं. आणि मला खूप आनंद होतो आहे की वाटलं नव्हतं मला की चला म्हटलं माझं पण चॅनल, मी आपलं सहज चॅनल बनवलं होतं, वाटलं नव्हतं की अर्निंगपर्यंत पोहोचेल, पण स्वामी कृपेने ते सहज शक्य झालं आणि आता खूप छान वाटतंय. आता जवळपास बरेच डॉलर आपले झालेले आहेत आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला यूट्यूबचे सगळे नियम पाळून सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं करायचं असतं. आणि आता छान वाटतंय की चला आता यूट्यूबकडून आपल्याला पेमेंट येईल आणि आपण ज्याची अपेक्षाही केली नव्हती ते सगळं होतं आहे आणि स्वामी कृपेने आपलं सगळं छान होतं आहे. आणि मी जस्ट घरात असते म्हणून व्हिडिओ बनवायला लागले होते, मला आवडायचं आणि घरातल्यांनी मला विरोध नाही केला. आणि मुलं शाळेत गेल्यानंतर जो फावला वेळ मिळायचा तर त्यात इतर व्हिडिओ बघण्यापेक्षा जे आपल्याकडे स्किल आहे तर ते आपण प्रेझेंट करावं असं मला वाटलं. आणि सगळ्याच गृहिणींकडे काही ना काहीतरी स्किल असतं, कोणाकडे छान कुकिंग पाककला असते, कोणाला छान शिवता येत असतात कपडे, ब्लाऊज म्हणा, आणखी काहीतरी, कोणी छान छान रांगोळी काढतं, कोणी मेहंदी काढतं, तर आणखी कोणाला छान डेकोरेशन, जसं की आपण आर्ट अँड क्राफ्टचे जे असतात व्हिडिओ ते बनवायला आवडतं, कोण छान छान ज्वेलरी बनवतात, तर मी ज्वेलरीसुद्धा बनवते, तर त्याचेसुद्धा व्हिडिओ मी टाकते. कोण आपले शेतातले व्हिडिओ करतं, तर कोण आणखी जे जे आपल्याला जमतं किंवा आपण ज्या कामावर असतो त्या पद्धतीचे व्हिडिओ बनवतं आणि त्याच्यातून आपल्याला काही ना काहीतरी अर्थार्जन होतं आणि ते सगळ्यांनाच व्हावं आणि ज्यांना खरी गरज आहे त्यांना तर व्हावंच व्हावं. आणि आपले व्हिडिओ सगळेजण पाहतात, त्याला छान लाईक करतात आणि आपल्याला सपोर्ट करतात, तर त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार, आपल्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप आभार. तुम्ही छान सपोर्ट केला त्याच्यामुळे आपलं चॅनल मॉनिटाईज झालं आणि आता म्हणजे आपल्याला काही ना काहीतरी रेव्हेन्यू सुरू होत आहे. तर म्हणून म्हटलं की पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानावे. वेळोवेळी मी तर मानतेच आभार, कारण आभार मानण्यात कधीच कमी पडायचं नाही असं मला तरी वाटतं. आणि म्हणजे कसं प्रेमाने जग जिंकता येतं असंच आहे. तुम्ही सगळे आमची फॅमिली आहात, तर आमच्या घरातल्यांबरोबर तुम्ही सगळेसुद्धा त्याच्यात तितकेच सहभागी आहात की म्हणून तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार आणि असाच छान सपोर्ट करत राहा. तुम्हीसुद्धा तुमचा चॅनल तुमच्या घरात जर आवडत असेल तर नक्की सुरू करा. आपण जे काही दाखवतोय ते चांगलंच दाखवतो, त्यामुळे ते इतरांना आवडतं किंवा इतरांना आवडो अथवा न आवडो, आपण जे बनवतोय ते आपल्या स्वतःला आपल्या घरच्यांना जर आवडलं ना तर काही हरकत नाही आहे. आपल्याकडे तो एक डाटा सेव्ह राहतो जो आपण पाहिजे तेव्हा आपल्याला पाहू शकतो. आणि कसं होतं, आपण फोटो काढतो, व्हिडिओ काढतो, आपल्या मोबाईलची ह्याची मेमरी संपली की आपण ते डिलीट करतो, म्हणजे आपण ते उडवत उडवत जातो, व्हिडिओ म्हणा, फोटो म्हणा, आणि जे नवीन आहे तेच ठेवतो. आपण यूट्यूबवर एकदा टाकलं की आपल्या म्हणजे आपण जेव्हा डिलीट करू तेव्हाच तो व्हिडिओ, तो फोटो आपला डिलीट होतो. त्याच्यामुळे ते चिरकाल राहतं, अखंड राहतं. त्यामुळे त्या एक मेमरीज आपल्याकडे कायमच्या जपून राहतात, आपण त्या केव्हाही पाहू शकतो. त्याच्यामुळे हा एक त्याचा चांगला बेनिफिट आहे. आणि हे आपण आपल्या मुलांना किंवा आपल्याला जेव्हा केव्हा पाहायचे, अरे चला ह्या सणाला आपण असं असं केलं होतं, नेक्स्ट टाईम आपण वेगळं करूया, असं होतं ना. आता मी मागच्या वेळी वेगळ्या पद्धतीचं हळदी कुंकू केलं, ह्यावेळी मला वेगळ्या पद्धतीने करावं असं वाटलं. आणि प्रत्येक वेळी मग आपला लुक वेगळा, आपली सगळी तयारी वेगळी, आणि मग आपण जे काही घेणार असतो, करणार असतो खायला, जे काही कसं सेलिब्रेशन करणार असतो ते पहिल्यापेक्षा आपण काहीतरी डिफरंट करतो. तर असं असतं सगळं. त्याच्यामुळे ह्याचा एक प्रकारे छान फायदा मिळतो. आणि दुसरे पण जेव्हा आपली वाहवा करतात, अरे या तू छान केलं गं, तू छान केलं, व्हिडिओमध्ये आपल्या पाहतात आणि आपल्याला जेव्हा इन्करेज करतात ना की खरंच तू ते छान केलं, ते तेव्हा ऐकायलासुद्धा आपल्याला खूप छान वाटतं. त्यामुळं बनवा बिनधास्त व्हिडिओ. व्हिडिओ बनवण्यात आणि हे बघा, कुठल्याही गोष्टीला संयम ठेवायचा असतो, वेळ हा घ्यायचा असतो. थोड्या ना थोड्या दिवसांनी, असं नाही की आपलं वर्षाच्या आता चॅनल मॉनिटाईज होईल, 365 दिवसात ते करायचं असतं. केव्हा केव्हा नाही होत, माझंही नव्हतं झालं, पण आता झालं आहे, तर आता त्याचं ते काउंटिंग सुरूच राहील, कायमचं सुरू राहील. त्यामुळे तुम्ही पण जरा आपल्या जवळ पेशन्स हवेत कुठल्याही गोष्टीला. आणि म्हणजे वेळ कुठल्याही गोष्टीसाठी आपण घ्यायचाही असतो आणि द्यायचाही असतो, असं असतं ते. आणि तुमचंही आता माझ्याप्रमाणे छान चॅनल सुरू केल्यावर मॉनिटाईज होईल, तुम्हालाही काही काही गोष्टींतून म्हणजे तुमच्या व्हिडिओतून छान तुम्हालासुद्धा काहीतरी अर्थसहाय्य मिळेल. आता माझा व्हिडिओ तुम्हाला हा इतकंच सांगायचा होता की मॉनिटायझेशन ऑन करायला विसरू नका, म्हणून हा स्पेशली व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच म्हणजे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे, मला माहिती आहे. त्यामुळं प्लीज प्लीज हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, ऐका, स्किप न करता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्याकडून कोणती माहिती हवी असेल तरी देखील तुम्ही मला विचारू शकता. मी माझा व्हिडिओ इन शॉर्टमध्ये करते, त्याच्यामुळे तुम्हाला काही जरी त्याच्याबद्दल काइन मास्टर, इन शॉर्ट आपल्या या दोन्हीपैकी एका ॲपमध्ये करते, तर तुम्हाला कोणती माहिती हवी असेल तर तुम्ही मेसेज करून, कमेंट करून, कमेंट थ्रू विचारू शकता. मी तुमच्या नक्कीच सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. चला तर आता व्हिडिओ इथेच एंड करूया. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.